काय उकाडच घेते, काय डांबरी केली बाई. हं? आ?
आता कुठं जायचं? टाकीला पाणी नाही, काय नाही. त्याची किरडी बसावली, त्याची किरडीवाला येतोय का डुकून बघाय सुद्धा? किरडीवाला चला ग बायांना दहा पंधरा जणी. आ त्या सरपंचाला आकलीचा भाग आहे का? मतदान पुरता येतोय, ढेऱ्या भरत्या त्या स्वतःच्या. आ किरडीवाला.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना.
काय सर पुन्हा आज लयच मूडमध्ये आलाय, काय म्हणलं?
आलं का मूड मध्ये म्हणजे काय, आज काम तसं केलंय निसर्ग राजानं.
निसर्ग म्हणजे काय? निसर्ग मोठा, निसर्गापेक्षा तुम्ही मूडमध्ये जास्त.
नाही नाही तसं नाही, पावसाने चांगलं केलंय त्याच्यामुळे खुशीत आहे.
यायला माझं नुसतं पाच रुपये गेलं. हं? अजून बघतो पैसे टाकून. यायला ए, यायला पाणी काय येणार आहे? यायला काय खरं नाही गाड्या.
हांडा घे आणि निघ चल. सरपंच जा, नाही तर कुठं जायचंय तिकडे जा.
ए ए माझ्या बाबा सोन्या, तुझ्या एवढी पोर आहे की दोन?
लका केशा नाना, लका चांगलं तुला सांगाय गेलो लका.
हा
हा, आणि तूच मला लावतोय कानाखाली.
मग बापाचा काय की मग तुझ्या?
हा लका हाय की पण लागा आता तुला तर माहित आहे सिस्टीम बंद पडली, आता सांगितलंय की जा आता.
हम्म.
हा जा.
म्हणायचं आलंय.
बाबा
आवा आवा
हा
तुम्ही सरपंच आहे एका माळाचं म्हणे, तुम्हाला बाबाच कोण नाही, पण आता मी तुमची बरोबर माळवतो.
हा लाका ही बेन गिरणात गावड्याला दिसतंय, त्याच्या ह्याने इतकं तनातना करतंय, नाही तर काय करतंय तवा.
आबा
लका अवघड झालंय आज.
हम्म. गौतम,
बोला.
मला तिकीट काढून दे एस टीचं, मला घरी जाऊन दे.
लका केसा नाना, दहा वर्ष झाले एसटी बंद पडलेली आणि तुला आता एसटी सुचती होय? हा
हम्म.
एस टीने जातो होतो घरी?
हा.
इतक्या लांब घर आहे का तुझं?
मग
का चालत झाला का एस टी काय येणार नाही का सोडा लावू कुणाला?
मला तिकीट काढून दे.
का अवघडच झालंय आता काय, तर माणसं पण कोण येणार नाही तर त्याला दिला असता बसवून. किसाना ना चालला का घरी का नाही एस टी येतला का काय येडवणी करतोय? हा
हे काय
स्टँड आहे.
मग एस टी येईल नाही तर काय होती?
अरे एस टी येत होते.
पाटील, वाट नीट लावा नाही तर मी तुमची वाट लावतो. वाड्या वाड्यावर.
सरपंच तुम्हाला होत असलं तर करा, नसलं होत तर सरळ राजीनामा द्या.
हा
माझ्या मी मापराईनं मी सरपंच होऊन मी माझ्या गावाचं कसं करायचं, मी गावाचा विकास करतो.
हा बा, जिभेला हाड आहे का?
हां, जिबील हाड असल्याशिवाय हे तुम्हाला जर होतच नसेल.
जिभेला हाड असल्यासारखं बोलू नका. हा, गावाने सरपंच केले या, तुम्ही काय असं काय करून दाखवणार आहे मला खाली ठेवून?
अव अव तुमच्या तक्रारी तिथपे माझ्यापर्यंत येते ते.
हा, आव तक्रार काय आताशी तर कुठं तक्रार आली की लगेच तुम्ही हे झालं नाही ते झालं, मागली कामं कोणी केली?
गेली की मी म्हणतोय का केली नाही ती केली ती की
उग तुम्ही लय माझ्या वे काय काय गोष्टीत अडथळा आणायचा प्रयत्न करू नका आबा.
नाही नाही मला गावान ताप दिला की मी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला कुठं ना उगा आपलं लय येड्यासारखं आपलं न- सरपंच घेतोय खपून म्हणून उगा आपलं.
अहो नाही.